बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप शेअर करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. लेवी पुस्तक. लेखक. पुस्तकाच्या शेवटच्या वचनातून लेखकाची समस्या सोडवली आहे. या आज्ञा त्या आहेत ज्या परमेश्वराने सिनाय पर्वतावर इस्राएल लोकांसाठी मोशेला दिल्या. 27वा अध्याय 34 वचन, 7वा अध्याय 38 वचन, 25वा अध्याय 1 वचन, 26वा अध्याय 46 वचन. इतिहासाच्या पुस्तकात अनेक ऐतिहासिक खात्यांची नोंद आहे. 8वा अध्याय 10 वचन, 24वा अध्याय 10 ते 23 वचन. लेवी हा शब्द लेवीच्या वंशातून आला आहे, जे सदस्य परमेश्वराद्वारे त्याचे याजक व आराधनेचे पुढारी म्हणून नेमलेले होते. हे पुस्तक लेव्यांच्या जबाबदाऱ्या आणि अधिक महत्त्वाच्या विषयांना संबोधित करते. सर्व याजकांना आराधनेत लोकांना मदत करण्यास सांगितले जाते आणि लोकांनी पवित्र जीवन कसे जगावे याविषयी माहिती दिली जाते. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इ.उ. 1446 1405. लेवीयमध्ये सापडलेल्या नियमशास्त्रात देव सिनाय पर्वताजवळ किंवा जवळच्या ठिकाणी मोशेशी बोलला होता, जेथे इस्राएली लोकांनी काही काळ तळ ठोकला होता. प्राप्तकर्ता. हे पुस्तक याजक, लेवी आणि इस्राएलमधील वडीलधारी मंडळी यांच्याकडून लिहिण्यात आले. हेतू. लेवीय हे पुस्तक परमेश्वराद्वारे सुरू केले जाते जेव्हा मोशेला पवित्र निवास मंडपापासून बोलावणे येते. लेवी पुस्तकाचे वर्णन अशा उद्धारित लोकांचे वर्णन करते की आता आपल्यामध्ये असलेल्या परमपवित्र देवाबरोबर योग्य संगती कशी टिकवून ठेवावी. इस्राएल राष्ट्राने फक्त मिस्र देशाची संस्कृती व धर्म सोडून दिलेला आहे आणि कनानमध्ये प्रवेश करणार आहे, जेथे इतर संस्कृती आणि धर्म राष्ट्रावर प्रभाव पाडतील. लेवीय लोकांना या संस्कृतीपासून वेगळे, पवित्र राहण्यास आणि परमेश्वराशी विश्वासू राहण्यास मुभा प्रदान करते. विषय. सूचना. रूपरेषा. 1. अर्पणांसाठी सूचना. 1 अध्याय 1 वचन ते 7वा अध्याय 38 वचन पर्यंत. 2. देवाच्या याजकांसाठी सूचना. 8वा अध्याय 1 वचन ते 10वा अध्याय 20 वचन पर्यंत. 3. देवाच्या लोकांसाठी सूचना. 11वा अध्याय 1 वचन ते 15वा अध्याय 33 वचन पर्यंत. 4. वेदीसाठी सूचना आणि प्रायश्चित्ताचा दिवस. 16वा अध्याय 1 ते 34 वचन. 5. व्यवहारिक पवित्रता. 17वा अध्याय 1 वचन ते 22वा अध्याय 33 वचन पर्यंत. 6. शब्बाथ सण.
आणि उत्सव 23वा अध्याय 1 वचन ते 25वा अध्याय 55 वचन पर्यंत. 7. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अटी 26वा अध्याय 1 वचन ते 27वा अध्याय 34 वचन.